काय इंदिराबाई, कराव का पोलीस स्टेशनला फोन?
नाही नाही सरपंच भाऊ, राहू द्या ना. काय पोलीस स्टेशन मध्ये फोन नाही करायचा आणि काय नाही. येते त्याचा भाऊ, येते उद्या सकाळी त्याचा भाऊ आणि त्याची बायको आणि घेऊन जाते त्याले. मग ते करतील काय करते तर. चड्ड्या चोरल्या त्यांना, पण त्याचा दिमाग जसं जसं फिरते तसं तसं करते म्हणते तो. तर त्याचा काही एवढा गुन्हा नाही आहे. दिमाग फिरलं त्यानं चड्ड्या चोरल्या तर त्याला पोलीस स्टेशन मध्ये देवाची गरज नाही आहे, त्याला दवाखान्याची गरज आहे. तर त्याचा भाऊ येते उद्या, आज रातभर आपल्याला सांभाळायला लागते त्याला आणि सकाळी उठून त्याचा भाऊ येते आणि घेऊन जाईल त्याला. झाला निपटलं मग आपला. बरं झालं बापा एकदाचा सापडला, नाही तर बस रोजच्या किती चड्ड्या विकत घेत असलो बापा. हो ना, पुरी कमाई चड्ड्या विकत घेण्यातच चालली गेली असती. बस झालं सापडला तर. आता कोणाच्या घरी ठेवता मग त्याला? आता काय इथंच ठेवता? आता माय घरी नेली असती, माझ्या घरचा माणूस एकटा कसा सांभाळन? आता मी म्हणतो पोरं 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 तुम्ही मंडळात तिथं आपल्या मंडपात झोपता का नाही, तर याले तिथं बांधून ठेवून द्या दोरानं आणि बस तुमच्याच पाशी. हा, आणि एक एक जण एक एक जण लक्ष ठेवत राहा रातभर. रातभर पाहतीन काय पोरं, त्याच्यावरच लक्ष ठेवा लागेल रातभर. मग आता कोणाच्या घरात ठेवण्यात फायदा नाही आहे त्याले, त्याचा दिमाग आहे फिरलं. माझ्या घरात कशी ठेवू मी? मी आहे बाई I ना. हो बरोबर आहे, कोणाच्याच घरी ठेवणं त्याले बरोबर राहणार नाही. तर पोरं पोरं मंडपात झोपते तर मंडपातच घेऊन झोपा रे त्याले. त्याची बाज ठेवा मंदात बांधून बांधून ठेवा बाजीले त्याले, आणि तुम्ही भोवताल भोवताल झोपा, एक एक जण लक्ष ठेवत राहा त्याच्यावर. उद्या सकाळी येतेच त्याचे नातेवाईक घेऊन जाते मग.
ठीक आहे, आम्ही सांभाळतो त्याला रातभर, काही हरकत नाही.
आई काय होत होतं गावामध्ये? खूप आवाज येऊन राहिला होता. कोण आलं होतं एवढ्या रात्री? गौरी, चड्डी चोर भेटला, चड्डी चोर. आम्ही मंडपात गोष्टच करत होती मी, तर इकडे पोरायनं धरून दाबला त्याले. भेटला भेटला काय? बरं झालं आई भेटला. तर कोण होता? काऊन चड्डा काऊन चोरायचं होतं? ते भजनवाली भाभी नाही आहे, भजनवाली भाभी नव्हती तर आहे पहिले. हो हो, तर त्या भाभीचा घरवाला दारू पिऊ पिऊ दिमाग सरकला त्याचा, तो असं हरकते करते. आता त्याच्या दिमागात चड्डीच राहिली असन तर तो लोकांच्या चड्ड्या चोरू चोरू चड्डीवर चड्डी घाले. आणि हे पाय त्या बाबाची चड्डी त्यानंच नेली होती. ते बाबा सकाळी मा मांग ओरडत होते, माई चड्डी माई चड्डी माई चड्डी. हो काय? आणि
शांते
घ्या तुमची चड्डी घ्या आता, घाल जाऊ द्या.
काय शांते, तुला दिमाग नाही बा जरासं बी. सुनबाईले दाखवून राहिली हे बाय बाबाची चड्डी म्हणून. हा, आता भेटली चड्डी तर ठेवून चुपचाप. तिथे साऱ्या गावामध्ये तिथं हे गोले बाबाची चड्डी, गोल्याच्या बाबाची चड्डी साऱ्याले सांगून दिली. चुपचाप हात चुपचाप राहू दे, ती तिथंच पडली. काय गरज होती आणायची? आता त्यानं कुठं फेकली, कुठं टाकली, कसं काय केलं? हा, आता ते त्याची चोरलेली चड्डी घालू का मी? राहू दे तिथं. बोंबलाची काय गरज होती तुला एवढं? हा, गोल्याच्या बाबाची चड्डी आता सुनबाईले बी सांगून राहिली. काय दिमागाचं काय काम करत जाय शांती, दिमाग चालवत जाय. तर दिमाग कुठं चालला आजकाल शांती आहे काही?
काय होते होय घालायची हो, सारे लोकच घालते, त्याच्यात काय मोठं शरम. आता तुमची चड्डी होय म्हणून मी म्हटलं बाबा तुमची चड्डी होय म्हणून, तर घालत नाही का आता ही चड्डी? घालणार नाही का आता तुम्ही?
आता नाही घालत मी ते. त्यानं नेली कुठं ठेवली काय कसं धुळान धडान, आता नाही घालत मी ते चड्डी. आता फेकून देतो कचऱ्यामध्ये. मी आता दुसरी घेऊन येईन उद्या तिथे जाऊन.
हो राहू द्या, नको घाला.
इंदिराबाई कुठं आहे बाई भाऊ?
या या हाय ना, ते भाऊ आहेत ना तिकडे देवीच्या मंडपात आहे, तिकडेच होते रातभर. पोरं पोरं होते 4-5 जण, ते देवीच्या मंडपात झोपेत, तर ते ना तिथेच ठेवलं त्याले, लक्ष ठेवत राहिले ते रातभर.
असं असं देवीच्या मंडपात का? आता मला वाटलं, आम्हाला वाटलं का बा तुमच्या घरी आहे का काय?
नाही नाही, मी मा घरी नाही आणली बाबा, म्हटलं दिमाग सटकला आहे काय नाही काय भाभी, समजून घ्या आता. मा घरी बाई आहे मी, तर पोरं पोरं म्हणे आम्ही हा म्हणे काकू म्हणे राहू द्या तुमच्या घरी नको न्या म्हणे, काय नाही नेता म्हणे तुमच्या घरी म्हणे, कसं सांभाळा रातभर म्हणे. हा तर ते न ठेवलं बा, नाही तर सात सुधे सुधे राहिले असते का नाही सुधीत, तर मी मा घरी आणली असती, पण ते सुधीत नाही ना म्हणून मा घरी काही आणली नाही बा मी.
हो समजू शकतो ना ते तसं तर बरोबर आहे तुमचं. काही दिमाग सटकलेल्या माणसाचं काही खरं नाही आहे. हो बरोबर ठीक आहे. कसं काय आहे तुमचं तब्येत पाणी सगळं ठीक आहे, मस्त चालू आहे?
हो भाभी एकदम मस्त ठीक आहो आम्ही. तुम्ही काहून इथून चालले गेले बा? हा आता देवीच्या मंडपात आता भजन गिजन ठेवायचे म्हणले म्हणजे आता आता मलाच करावं लागते बा. आता तुम्ही राहते तर मस्त तालावर ताल चरत होता, काय चालले गेले बाबा तुम्ही? आले ना चालले गेले बा, मी तरी इथंच आहो.
इथं जमत नव्हतं ना बरोबर, इथं बरोबर कामही नव्हते काही नव्हते. आता तिथं आपल्या भेमटीमध्ये कामही आहे, भजनाचे ऑर्डर नसले तर आम्ही कामं करतो. इथं कामही कमी होते, भजनाचे ऑर्डर बी कमी आहे, म्हणून आम्ही चाललो गेलो बा.
हो इथं जास्त काम नाही आहे या गावामध्ये. हाय उटकले पुटकले येते. मीच तर पावभाजीचा ठेला टाकली बा मी, पाहिजे माहित आहे तुम्हाला?
माहीत आहे, माहीत आहे इंदिराबाई, माहीत आहे आम्हाला. तुम्ही पावभाजीचा ठेला टाकला माहीत आहे.
कधी आले नाही म्हणतो ठेल्यावर पावभाजी खावाले, मला वाटलं का माहित आहे का नाही आहे बा. ते मोठं हॉटेल आहे का नाही, मोठं हॉटेल मोठं असं, त्या हॉटेलाच्या पाशीच आहे आपलं ठेला, 5 स्टार हॉटेल आहे मोठं.
असं असं पाहिन आता, येऊन पाहिन आता. बरं ठीक आहे इंदिराबाई, आता जातो आम्ही भाऊले घेऊन.
आता घरी जाता का त्याला घेऊन का अजून तसेच होईन ना मग? ते एक वेळा आले होते इथं, आता तेव्हापासून तसेच आहे का?
नाही थोडेसे सुधारते बी आणि मग अचानक त्याचं चक्कर घुमून जाते दिमाग.
आता आता पाहतो, आता आता डायरेक्ट दवाखान्यातच घेऊन जातो. नाही भाभी, आता भाऊले डायरेक्ट दवाखान्यातच घेऊन जाऊ आता, पाहू काय होते काय नाही तर. असं एखाद दिवशी दिमाग घुमून जाईल तर कुणीकडेही निघून चालले जाईल, आपल्याला भेटणार बी नाही मग.
हो बरोबर आहे तुमचं, असं कुणीकडे निघून चालले जाईन दूर दूर. आता आमच्या गावात आले, मी ओळखले म्हणून मी तुम्हाला फोन केले म्हणून माहित पडलं. आणि जर नवाड्या गावी दूर चालले गेले असते, कोणी ओळखलं नसतं तर हाकलून दिलं असतं ते ना, खेटा गेला असता गावातून, अजून दूर चालले गेले असते. असं करता करता वाके झाले असते, खावा पिवाचे आणि बस गडपटून गेले असते कुठं बी. तुम्हाला ढूंढत राहा.
हो हो बरोबर आहे इंदिराबाई, आता आम्ही डायरेक्ट दवाखान्यातच घेऊन जातो ते आता.
हो घेऊन जा घेऊन जा. आताची तर झाली आरती, आता रातची आरती कोणाच्या इकडे वा? आज रातची आरती तू कर म्हणणे आज रातची आरती. हा हो करता काय मुन्नी आज रातची आरती मुन्नीच्या इकडे? हं?
ठीक आहे ना, आता म्हणतात करतो आज रातची आरती माईकडे.
आणि कार्यक्रम घेऊ, कोणते कार्यक्रम ठेवता बाबा का बस आरत्याच करता? आता झाला ना चड्डीचा विषय बंद, आता काही कार्यक्रम ठेवा आता देवीजवळ एखादा रातच्या टायमाले. हो हो कार्यक्रम ठेवायचे आहे ना, पाहू ना. पहिला कार्यक्रम तर गरबाच ठेवू, मग त्याच्या बाद ठेवू त्याच्या बाद कार्यक्रम 2-3 दिवस, आणि मग भंडारा गी येते, मग विसर्जन. जा ना मुन्नी, आता जाय ना तू कर ना रातच्या आरतीची तयारी.
आता काय उभी आहे त्या डोक्यावर उभी आहे का हो गंगा? आता मला काय आरतीची तयारी करायला खूप टाइम लागते काय? झालीच आहे माझी तयारी, सरच आहे मा घरी, काहीच लागत नाही.
नाही मा डोक्यावर नाही उभी तू, म्हणतो तुला सोपं जाईन रातच्या, नाही तर मग वेळेवर दंदरशीन म्हणून म्हणतो.
आज कलर कोणता आहे व? कलर कोणती साडी घालायला लागन?
राखडी कलर आहे बा आजचा, राखाडी कलर, राखडी कलरची साडी घाल जा.
माय माझ्यावर तर आहे बी नाही व राखडी कलरची साडी, मी कुठून घालू व?
घेऊन ये बाजारात जाऊन, भेटतेस किती रुपयाची?
एवढं जरुरीच आहे काय व शांताबाई? हा व इंदिरा, जरुरीच आहे काय ह्याच कलरची साडी घातली पाहिजे? जर नाही राहिली कोणाजवळ तर आता मी काय आता बाजारात जाऊ बापा साडीच घेवाले? हा, आणि फक्त आपण कधी घालू? फक्त फक्त आरतीच्या टायमाले घालून बस. एवढ्यासाठीच मी 500-1000 रुपये खर्च करून राखडी कलरची साडी घालू काय? शांताबाई असेल ना त्यापाशी एक्स्ट्राची तर दे ना मला गौरीची घे असेल तर.
आहे गी एक माई आहे, एक गौरी जवळ बी आहे, गौरीची घेऊन घेजो, घेऊन जाजो गौरीची साडी, तिथं जांपरही होते तुले.
हो देजो शांताबाई, देजो मला. आता इच्छा इथंच ऍडजस्टमेंट करून घेतो. काय 500-1000 रुपये खर्च करायला जाऊ त्या राखडी कलरची साडी घेवाले? कुठं जावेवाले बी कामी नाही पडणार ते साडी. राखडी कलरची साडी आपण घालू बी नाही. आता नवरात्रीचे कलर आहे म्हणून आपण घालतो, तशी साजरी दिसते म्हणा, पण मला नाही आवडत राखडी कलरची साडी घालणं. तर आज सध्या पुरती गौरीची देऊन देतो.
घेऊन जाजो. गीता नाही माई साडी नेली होती काल, काल गीतानं माई साडी घातली होती. हो मापा ती नव्हती, मग मी काय करू बाबा, नव्हती तर मी म्हणलं काय इकत घेवायला जाऊ का बाबा, पैसे नव्हते, पैसे नव्हते मापाशी. ते सामान तर मी उधार आणली होती बेबीबाईच्या दुकानातून, तर मी मग शांताबाईच्या घरी गेली तर आहे म्हणे शांताबाई, तर घेऊन आली आणि घातली बाबा. आता धुवून धावून ठेवून मग शांताबाई, मी आता धुवून धुईन, मी तर रात्री काढून घेतली भातच, गेली आरती झाली घरी गेली आणि बस काढून घेतली. तर आता मी धुई धाय करू मस्त आणून देईन शांताबाई. हो देजो आणून आरामानं, काय चालली का कुठं मी ते साडी घालून? नाही नाही शांताबाई आरामानं, काय उंदर आहे ना माझ्या घरी, तुन तुन कुत्ते इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे, कातून घेतून घेईन तर काय करून बापा. हो देजो बापा मग आणून, आता जाऊन ना धुतो आणि वाहू टाकतो आणि आणून देतो वाहिली का. संदीप आता पाणी तर नाही येत, आता काऊन छत्री नेतो? आता नाही छत्री नेली तर चालते, नको नेऊ छत्री, ठेवून दे आता, कायले वजन येतं हातामध्ये फालतूच.
काही सांगता येत नाही बाई, कधी बी पाणी येऊन जाईल. ह्या वर्षी पाण्यानं पाय बरं कसं लावलंच लावलं आहे बाई. मला तर वाटते पार्वतीबाई ह्या वर्षी रावण जडून नाही मरणार, डुबूनच मरण ह्या वर्षी रावण. एवढं पाणी पाणी पाय बरं, आभाळाच आभाळ. आता पाय तू बाहेर आभाळ नाही आहे, आभाळ आहे ना तर असो छत्री जवळ ओलं झाल्यापेक्षा नेतो मी, काही भारी नाही आहे, हलकीच आहे, राहते मग खांद्यात लटकली.
नाही येत आता पाणी, झालं नवरात्राचे 2 दिवस तर, नवरात्र लागायचे 2 दिवस तर आलं पाणी. आता काय पाणीची येत राहीन का? आता नाही येत पाणी, आता नको नेऊ छत्री, राहू दे.
नाही बाई राहू दे ना, आता मला सवय पडली आता छत्रीशिवाय चांगलं वाटत नाही आता. असं वाटतं छत्री नेवा, नाही पाणी तर उन्हापासून मी वाचन. ऊन तपली जास्त ऊन लागली काय केलं का छत्री उघडून घेईन.
ने बापा जा. जेवला?
हो जेवलो बाई, जेवलो, डब्बा बांधलो चाललो.
हो मी स्वयंपाक करून ठेवली होती, तिकडे आरतीला जायचं होतं ना त्याच्यानं. जा मग, ये लवकर येऊन जात जा गड्या तिकडून.
हो बाई मी प्रयत्न तर करतोच रोज लवकर येवाचा, येत जाईन आता.
आणि तुम्ही हो पिंकीचे बाबा, तुम्ही नाही जात का आज सुट्टी?
जातो ना मी, जातो ना, मला टाइम आहे एक घंटा. पार्वती तुझ्या भाऊ पागल झाला, तुझ्या भाऊ.
हो मा भाऊ पागल झाला. आणि तुम्ही साजरेच आहे काय? तुम्ही नाही झाले का पागल? काय ना पागल झाला तो?
नाही एवढी ऊन तपून राहिली तरी म्हणते भाड आहे म्हणते. पाणी येईन काय असं वाटते का पाणी येईन म्हणून? आता नाही येत, आता 2-4-8 दिवस तर येतच नाही पाणी, तरी छत्री घेऊन जाते रोजच.
नेऊ द्या ना, तर आता होतच ना भाड, तुम्ही तर घरात बसले आहे, होतं ना भाड. आत्ता अजून ऊन तपली, आत्ताचा भाई येते ना आत्ताच ऊन तपते. तुम्हाला काय माहित राहते? आरतीला नाही आले अंग पाय धुवून.
येऊ आरतीले रातच्या, तसं काही आरतीले काय घाई घाई अंग धुवान जा.
आम्ही बाया कसं जातो, स्वयंपाक पाणी काम धंदे करून अंग धुवून पळतो पटकन आरतीले, सकाळची बी दुपारची बी ना रातची बी.
हो बा तुम्ही महान आहे, तुमच्या एवढं आमच्याकडून होईल का बा? आमच्याकडून नाही होत रे बा एवढं. बरं वाढ बरं मले, मी बी जेवतो.
चला. अरे बा पण भाऊ मापाशी चिल्लर नाही आहे तर मी कुठून देऊ तुम्हाला चिल्लर? पहिले काऊन नाही सांगितलं तुम्ही का चिल्लर द्यायचं म्हणून? मी बसलीच नसती तुमच्या ऑटोत.
मले काय माहीत तुमच्यापाशी चिल्लर नाही म्हणून, मला वाटलं का असन बा असन.
पण ऑटोमध्ये सवारी बी नव्हती. मी म्हटलं चला का आनंदपूर पर्यंत, तुम्ही हो म्हटलं. मग तेव्हा काऊन नाही म्हटलं तुम्ही का चिल्लर आहे काय? तिथं चिल्लर करून घेतले असते. मला वाटलं तुम्ही हो म्हटलं तर असं चिल्लर. आता काय करू मी, कुठून आणू आता? आता नाही तर असं करा, उद्या देऊन देईन मी.
उधार ठेवत नाही मी. तुमच्या एकटीसाठी आलो इकडे इथपर्यंत, आणि उधार ठेवून चाललो जाऊ काय, नुकसान करून चाललो जाऊ काय?
मग आता नाही आहे चिल्लर तर मग काय करू मी सांगा?
पहा ना त्या तिथं दिसून राहिला तो दुकान पानकेला, तिथं पहा ना भेटन तो.
तिथं नाही भेटत, तिथं त्या दुकानामध्ये 1 रुपया बी राहत नाही, तिथं चिल्लरच नाही भेटत. काय करू आता मी सांगा तुम्ही? तुम्ही जिदवर चढून राहिले, देत पैसे देत पैसे, कुठून देऊ मी? नाही आहे म्हणतो चिल्लर तर. थांबा नाही तर मग अर्धा घंटा मी घरी जातो आणि बाद आणतो पैसे.
अरे बा एवढा टाइम आहे का मापाशी? इथं अर्धा घंटा उभा राहू मी काहीतरी. काय झालं अगं भाऊ, काय झालं का? अगं भाऊ काय सांगू काय, हे पाहून घ्या पोरगी हा बसून गेली यातो, सवारी नव्हती, मी एकटीला आणून दिलो इथं, आणि 50 रुपयासाठी 500ची नोट दाखवते.
बसून गेली येतात म्हणजे भाऊ जबरदस्ती बसली का मी? विचारलं ना तुम्हाला पहिले का आनंदपूरला जाता काय म्हणून, तुम्ही हो म्हणलं म्हणून बसली. का मी काय तुमच्या जबरदस्तीनं आली काय न्याच मला, नेऊनच द्या मला, तुमच्या गळ्यावर चाकू ठेवून ना. असे सांगून राहिले जसे बसून गेली बसून गेली करून. नाही हा माझ्याजवळ चिल्लर, मला वाटलं असं तुमच्याजवळ चिल्लर, पहिले का नाही म्हणलं मग तुम्ही तसं?
काही हरकत नाही, काही हरकत नाही. भाऊ किती रुपये द्यावा लागते? भाऊ 50 रुपये. 50 रुपयासाठी 500ची नोट दाखवते पोरगी. मी कुठून आणू चिल्लर? संध्याकाळचा टाइम राहिला असता तर राहते बी चिल्लर. आता येईन मी वाजले 10, 10 वाजता जमते मी ऑटो काढलो मी, पहिली सवारी ये पोरगी, मग मापाशी कुठून चिल्लर राहील? बरं बरं ठीक आहे, मी देतो 50 रुपये. वाद नको करा, त्रास नको द्या पोरीले, मी 50 रुपये देतो आणि चालले जा.
नाही नाही तुम्ही राहू द्या, तुम्ही कायले पैसे देता, राहू द्या. भाऊ तुम्ही थांबा, मी माझ्या बाबाला फोन करतो आणि 50 रुपये आणायला लावतो तुमचे.
अरे बाबा इथे भाऊ देऊन राहिले तर देऊ द्या. तुमच्या बाबाला फोन करा आणि तुमचे बाबा राहीन कुठं येईन कधी घंटा लागन, मी तोपर्यंत काही इथं का माशा मारू का का बटाटे शिलू? भाऊ द्या 50 रुपये, मग घेऊन घेता या पोरीपासून, जाऊ द्या मला. हो हे घ्या 50 रुपये आणि जा तुम्ही, जा तुम्ही घरी जा तुम्ही आता. आणि 50 रुपये देवाची गरज नाही.
काय नाही दिले तुम्ही 50 रुपये? मानत होता तो, मी मा बाबाला फोन केला असता, मा बाबांना आणून दिले असते, तुम्हाला देवाची काय गरज होती?
ऐकत नव्हता तो माणूस. आणि काही तुम्ही देत होते इथं अजून फालतू तमाशा होत होता इथं रोडवर. दिलो मी 50 रुपये तर काही काही पुण्याचं काही मोठं काम नाही केलं. बरं 50 रुपये देवाची गरज नाही, जातात आता, जा तुम्ही घरी जा. अरे रिक्षा थांब.
50 रुपये देऊन दिले, जाऊ दे देऊ दे, पण मी नाही, मी तर वापस करन बा. आता संध्याकाळी येतीन हे कामाहून शायद, तर संध्याकाळी जाईन यायच्या घरी आणि यायचे पैसे देऊन देईन गड्या. मी नाही ठेवत कोणाचं उधार, काय नाही दिले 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 करत बसून आणि देऊन देईन मी. तसे काही खूप खराब नाही आहे, माहीच गैरसमज झाला असेल त्या छत्रीच्या टायमाला, पाऊस येत होता छत्री ते छत्री ते, त्याचं बोलणंच तसं असन आणि माझा गैरसमज झाला तर मी झगडा करायला गेली आईले घेऊन. जाऊ दे, तसे काही एवढे खराब नाही आहे, चांगले तर दिसते ना, बोलते चांगले तुम्ही, आम्ही म्हणते मला. जाऊ दे असू दे, चालली मी आता घरी.
कल्लीचे बाबा, आज रातची आरती आपल्या इकडे आहे.
असं असं करून घेऊ ना, काय हरकत नाही.
पण प्रसाद बी आपल्याच पच्चा नेमा लागते आपल्या घरून. काय करू हो प्रसादाले? हम्म.
प्रसाद आले काय करतो प्रसाद आले?
मी तर म्हणतो तर काही केल्यापेक्षा तुम्ही कनी जा आणि मस्त 3-4 डझन केळं घेऊन या. केळं बाकीचे फळं मस्त मिक्स करून वाटून देऊ चांगले, असं प्रसाद मस्त वाटण फळायचा. हा उपासही राहते बायाले माणसाईले, तर चांगला वाटण. जाता का घेऊन येता का?
आता मी मुन्नी, आता मी फळं आणण्यासाठी जाऊ काय?
जा ना, काय होते, एक दिवस तर राहते आरतीचा, काय होते? हम्म. कोणती घडी घडी करा लागते आणि तेवढंच आपलं नाव होईन पुऱ्या गावामध्ये. का हा मुन्नीनं शामराव भाऊन पाय पाय केळं वाटले पुऱ्या गावामध्ये, असं होईन. कोण वाटले आजपर्यंत केळं गावामध्ये? नाही, आपणच वाटू केळं. तर जा ना, काय होते, नावासाठी तर कोणी काही बी करते व.
नावासाठी करतो का भक्तीसाठी करतो तू सांग.
भक्ती बी येते त्याच्यात, भक्ती बी होऊन जाते आपली, प्रसाद बी जाते ना होऊन जाते ना. आणि लोकांचं मन तृप्त झालं का झाली भक्ती.
बरं बा, आता तू म्हणतो तर तू इच्छा आहे तर घेऊन येतो. किती 2-3 डझन, 3 डझन घेऊन येऊ का?
3 मध्ये होईल का? घेऊन या 4 डझन, 4-5 डझन घेऊन या. पुरपूर झालं ते बरं, लेकरं पाकरं खातीन डबल डबल. जाय तिकडे. तसंही काही आपण दानपुन करत नाही, हेच एवढंच दानपुन होऊन जाते.
बरं बरं ठीक आहे, घेऊन येतो.
आई बाबा.
कल्ली तू तू कायले आली? सांगितली नाही वा आली तर.
आता ते बी सांगू काय आई मी येऊन राहिली म्हणून, उद्याची सुट्टी आहे म्हणून आली. म्हटलं गावातली बी नवरात्री पाहून घेतो कशी काय आहे तर आले मग मी.
अव येवाच्या पहिले फोन तर करायला पाहिजे होता व कल्ली. हा फोन केला असता तर पाय मला केळं आणायचे होते, तूच घेऊन आली असते ना, त्यासाठी बोलावून घेतली असती. आता त्या बाबाला कायले जावं लागत होतं?
केळं उपासासाठी
नाही व, आजची आरती आपली आपल्या हातची आहे आजची आरती गावात. आता ह्या वर्षी गावामध्ये सगळे ना, म्हणजे सगळे एका एका घरची एक एक दिवस आरती असं घेतला आहे. ते आजची आरती आपल्यापाशी आहे, आपल्या हातची आहे. बरं झालं तू आली तर आरती बी होऊन जाते. पण फोन करायला पाहिजे होता. हा मी केळाचा प्रसाद वाटतो म्हणतो, त्या बाबाला तेच म्हणून राहिली जा तुम्ही केळं आणा. तूच घेऊन येत होती का नाही? कायले त्या बाबाला जावं लागत होतं?
मले काय माहित आई असं, मी म्हटलं तर जातो बा जातो, माहित राहिलं असतं तर फोन केली असती मी.
बरं काही हरकत नाही, काही हरकत नाही, मी चालला जातो, घेऊन येतो.
चाल ना आता आरतीला चाल ना. आता कुठं जातो तू?
आई थांब ना, मी जराशी इथे नाही काय ते पार्वती ताई तिच्या भावाला मी 50 रुपये देऊन येतो, बातच येतो, तू चाल मी देतो ना येतो.
50 रुपये देऊन येतो त्याले? कायले म्यार झाली का त्याले? कायले 50 रुपये देऊन येतो तू? हा
आई ते असं झालं, मी ऑटोनं आली, ऑटोत कोणी सवारी होती नाही, मी एकटीच होती, मापाशी 500ची नोट होती, चिल्लर होती नाही, तर तो ऑटोवाला कनी ऐकेच नाही, मला द्याच म्हणे. मी तरी म्हणत त्याला थांबा मी घरी जातो आणतो 50 रुपये देतो तुम्हाला, तर मी एवढं अर्धा घंटा थांबू काय म्हणे, ऐकेच नाही आई, भल्ला मला माझ्यासंग वादविवाद करे. मग हे आला मागून तेवढ्यात, तर त्यानं दिले मग 50 रुपये त्याले, तर तेव्हा तो गेला ऑटोवाला.
पण कल्याणी तुला फोन करायचा होता ना त्या बाबाले, त्या बाबांना आणून दिले असते बातच. हा फोन काऊन नाही केली? घरीच तर होते बाबा आता तेव्हा.
म्हणून आई त्या मॅट माणूस होता तो, काय माहित कसा काय होता, त्याचा दिमाग खराब होतं काय तो ऐकेच नाही. म्हणून थांबा मी मा बाबाला फोन करतो तर ऐकेच नाही.
तरी पण तू त्याच्यापासून कायले 50 रुपये घेतली, कायले देऊ दिली त्या तिकटीचे पैसे?
आई ते पार्वती ताईचा भाऊ बी नाही ऐके ना, देऊन देतो म्हणे, इथं रोडवर म्हणे जास्त बोलन म्हणे तो माणूस म्हणे तुम्हाला असा म्हणे देऊन देतो म्हणे, तर फटकन देऊन दिले. आणि ऑटोवाला बी म्हणे द्या भाऊ द्या भाऊ तुम्ही घेऊन घेता म्हणे ह्या पोरीपासून, मग तर असं करून देऊन दिले ते ना 50 रुपये. तर मग आणि मग काय म्हणे ऑटोवाला गेला, मग काय म्हणे राहू द्या म्हणे ते 50 रुपये नको द्या म्हणे मला म्हणे, आणि चालला गेला. तर मग आई दिले त्यांना 50 रुपये, मी काय ठेवू का त्याचे 50 रुपये मा उरावर, मी काय नाही त्याचे 50 रुपये ठेवू, तर मी नेऊन देतो त्याला त्याचे 50 रुपये.
हो तर ते पार्वती येईन आता आरतीत, तिच्यापाशी देऊन देईन मी 50 रुपये. तू काय जाता त्याला 50 रुपये देवाले?
आई मी त्याच्या जवळ देतो ना 50 रुपये, मग पार्वती ताई सांगणार नाही त्याले तर मग त्याले काय वाटन का हिनं माय 50 रुपये घेतले, 50 रुपये घेतले आणि पार्वती त्याले आठवण नाही राहिली तर त्याच्यापेक्षा मी त्याच्यात जवळ जाऊन देतो समोरासमोर, घे घ्या म्हणतो तुमचे 50 रुपये बस.
जाय दे मग 50 रुपये दे न पटकन, काही बोलतो नको, पटकन आरती दे.
मी कायले बोलायला जाऊ आई त्याच्या संग, मला राग येते त्याचा. तर देतो ना मी 50 रुपये येतो.
चला झालं का?
हो झालं ना, चला ना, उचला त्या केळाचं टोपलन, चला.
हे घ्या तुमचे 50 रुपये.
मी नाही म्हटलं होतं ना तुम्हाला, काय आणून दिले 50 रुपये? 50 रुपयानं काय होते, राहू दे त्या, नाही पाहिजे होते 50 रुपये. मी तर नाहीच म्हटलं होतो. काय मी मागलो होतो का 50 रुपये? काय आणून दिले?
नाही तुम्ही नाही म्हणत होते, तुम्ही नाही म्हटलं होतं, पण मी कायले तुमचे उधार ठेवू म्हणून मी आणून दिले 50 रुपये तुमचे. घ्या 50 रुपये आणि धन्यवाद. सकाळी तुम्ही 50 रुपये त्या ड्रायव्हरले ऑटोवाल्याला दिले तर धन्यवाद हं.
<laughs> काय ले तुम्ही धन्यवाद की म्हणता, माय कर्तव्य होतो. हा कोणती बी पुरुष म्हणा स्त्री म्हणा कोणी बी अडचणीत दिसलं मले तर मी समोर जाऊन नक्की त्याची मदत करन. तुम्हीच नाही अजून कोणी बी दिसलं मले अडचणीत तर मी नक्की मदत करन. तर तशीच मी मदत केली, तुम्ही अडचणीत होत्या म्हणून मी तुम्हाला मदत केली. धन्यवाद काय ले, धन्यवाद नाही, राहू द्या, असू द्या. 50 रुपये बी देवाची गरज नव्हती.
नाही खरंच असं कोणी मदत करत नाही ना कोणाला, असं तमाशा पाहते कोणी कोणी कधी कधी पण मदत करत नाही. तुम्ही समोर आले ना 50 रुपये सटकन देऊन दिले, मी नाही म्हणत होती तरी, तर म्हणून धन्यवाद.
काही हरकत नाही, काही हरकत नाही, करा लागते मदत, एकमेकाची मदत करा लागते. असं थोडी. आता त्याही दिवशी मी तुम्ही पावसात भिजत होते तर मी मदतीसाठीच तुम्हाला म्हणत होतो, तर तुम्हाला वाईट वाटलं.
गैरसमज झाला त्या दिवशी, तुमचं बोलणं अलग पडलं, बोलले तुम्ही वेगळं म्हणून, तर त्या दिवशीसाठी सॉरी हा खरंच.
आता मी काय म्हणणार आहो, मी छत्रीत या म्हणलं बा दोघं जण जाऊ म्हटलं, दुसरं काय म्हणलं मी.
तो शब्द नाही बरा वाटला ना म्हणून, पण सॉरी म्हणते ना मी त्या दिवसासाठी सॉरी आणि आजच्यासाठी धन्यवाद. बरं ठीक आहे, जाते मी. अरे बाप रे संदीप, त्या दिवशी मायले की किती भांडारे आलत्या रे, आज धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बापा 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 संदीप काय होय?
बाई ते जाऊ दे ना.
सांगितले नाही तू मला, सांगितलं नाही 50 रुपये काय होय काय काऊन काऊन दिले त्या 50 रुपये?
बाई हिच्यापाशी या पोरीपाशी होते नाही चिल्लर, आणि तो त्याच्यापाशी सवाऱ्या नव्हत्या, सकाळचा टाइम होता, तो हिच्या संग टनी करत होता, देच देच होते नाही तर कुठून देईन ते पोरगी, म्हणून मी 50 रुपये त्या ड्रायव्हरला दिले ना. तेच वय वापस नको कर्जा म्हटलं तर वापस देवाला आली ते पोरगी.
असं काय? आई चालत नाही का आरतीला? घाल ना साडी, चाल ना आरतीला, चालत नाही काय? हो मी पटकन साडी घालतो. चालतं का संदीप? चाल आरतीले.
हो चल बाई, येतो मी बी.
बोलो दुर्गा माता की
जय.
दुर्गा आली ग गावात, पाय धुवा ग ताटात, तिला बसवा ग मखरात, तिला सजवा ग थाटात, आई अंबाची ग आरती करूया. 9 दिवस ग तिला पूजूया. दुर्गा आली ग गावात, पाय धुवा ग ताटात, तिला बसवा ग मकरात, तिला सजवा ग थाटात. आई अंबाची ग आरती करूया, 9 दिवस ग तिला पूजूया. आई दुर्गाच्या कंपाळी लाल लावी ग टीळ, भांगामध्ये सिंदूर तुझ्या भरी लाग थोडा. आई दुर्गाच्या कंपाळी लाल लावी लाग टिळा, भांगामध्ये सिंदूर तुझ्या भरी लाग थोडा. तुझ्या गोऱ्या या रूपान आई दैत्य भुलले फार, हाती गदा त्रिशूळ कर त्यांचा तू संचार. आई अंबाची ग आरती करूया, 9 दिवस ग तिला पूजूया. दुर्गा आली ग गावात, पाय धुवा ग ताटात, तिला बसवा ग मखरात, तिला सजवा ग थाटात. आई अंबाची ग आरती करूया, 9 दिवस ग तिला पूजूया. आई दुर्गाच्या मंदिरी आहे गजर ग भारी, तुला पाहण्यासाठी झाली भक्ताची गदाटी. आई दुर्गाच्या मंदिरी आहे गजर ग भारी, तुला पाहण्यासाठी झाली भक्ताची गदाटी. तुझ्या चरणापाशी आई नतमस्तक होईन देवी, आई तुझ्या ग देवीसाठी मी ग आरती गाईन बाई. आई अंबाची ग आरती करूया, 9 दिवस ग तिला पूजूया.